उद्याच्या 9 तारखेला रविवारी तासगाव येथे शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं भव्य दिव्य असं अधिवेशन तिथं पार पडतंय. त्यानिमित्त भव्य दिव्य अशा बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी होत आहेत. श्रीनाथ केसरी ह्या नावाने, ह्या टायटलने त्या स्पर्धा आपण भरवतोय. जो विजेता बैलगाडी मालक असेल, बैलगाडीची विजेता आहे, त्याला आपण श्रीनाथ केसरीचं टायटल देऊन त्यांचा सन्मान करतोय आपण. आणि येणाऱ्या 9 तारखेला तासगावपासून एक 10 किलोमीटर अंतरावर जे मणेराजुरी गाव आहे किंवा तासगाव कवठेमहांकाळ रोड जो आहे त्या रोडला हे असं भव्य दिव्य असं 400 ते 500 एकरामध्ये हे भव्य दिव्य असं बैलगाडी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर येणाऱ्या काळामध्ये बैलगाडी स्पर्धेला जास्तीत जास्त चालना मिळावी, शेतकऱ्यांना चालना मिळावी, बैलगाडी मालकांना बैल बैल गोवंश संवर्धनाला चालना मिळावी ह्या उद्देशाने खरं ह्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत. आणि आज आमची ही जवळजवळ चौथी स्पर्धा आहे. पहिल्या स्पर्धेपासून आम्ही हाच टॅगलाईन ठेवून स्पर्धा करतोय की उद्देश एकच, गोवंश संवर्धन. ह्या पद्धतीनं आज अनेक गावागावांमध्ये गाय असेल, बैल असेल, सांभाळण्याची जी जुनी पद्धत प्रथा होती ती आज नव्याने सुरू झालेली आहे. आणि खरोखर शेतकरी वर्गामध्ये एक नवीन अर्थचक्र तयार झालेले आहे बैलगाडी स्पर्धा म्हणजे. आज आपण ह्या बैलगाडी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकांना 2 प्रथम क्रमांक जे येणार आहेत वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना 2 फॉर्च्युनर देतोय, 2 थार देतोय. त्याच पद्धतीने 7 ट्रॅक्टर आणि 150 टू व्हीलर अशा पद्धतीची इथं बक्षिसं आपण ठेवलेली आहेत. बक्षिसं ठेवण्याच्या पाठीमागे, एवढी मोठी बक्षिसं ठेवण्यापाठीमागचा उद्देश एकच आहे आपला की जेवढी मोठी बक्षिसं असतील तेवढ्या किमती ह्या बैलांना मिळतील. येणाऱ्या काळामध्ये जेवढी जास्त मोठ्या प्रमाणात आपण बक्षिसं ठेवू, फॉर्च्युनरच्याही पुढं जाऊन जर आपण ही बक्षिसं ठेवली तर बैलांनाही त्याप्रमाणे त्या पद्धतीनं किंमत वाढेल त्या बैलांची. आणि आज खरोखर आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून मला सांगण्यास आनंद वाटतोय की जवळजवळ 100 कोटींची उलाढाल शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे. आज आपण ही पुराव्यानिशी सर्वांना दाखवू शकतो की कशा पद्धतीनं खरेदी विक्रीचे व्यवहार झाले. एका बैलाची किंमत 80 लाखापासून 1.5-1.5 कोटीपर्यंत बैलांची किंमत आज वाढलेली आहे स्पर्धेच्या माध्यमातून. आणि खरोखर एक नवीन शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था चालू होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून. हे खरोखर शिवसेना पक्षानं असेल किंवा आमच्या सर्व बैलगाडा मालकांनी हे दाखवून दिलेलं आहे.
ओके.